माझं सोलापूर न्यूज चॅनल.
महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने रेल्वे स्टेशन रोड परिसरात पाचशे साठ लिटर मसाला दूध वाटप करण्यात आले. दरम्यान इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक लक्ष्मण मामा जाधव यांच्या नेतृत्वाखाली नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी गायकवाड, अनिल जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गणेश गायकवाड, प्रेम गायकवाड, हरीश तेलगू, हेमंत येवले, राम मिस्त्री, जयेश जाधव, करण जाधव, गणेश स्वामी, ऋषी येवले, हुलगप्पा शासम, किरण शिंदे, सौरभ पाताळे आदींच्या उपस्थितीत शिवभक्तांना दूध वाटप कार्यक्रम करण्यात आला. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. शास्त्रात हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. या दिवशीच महादेव आणि माता पार्वती यांचे लग्न झाले होते असे पुराणात म्हटले जाते. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी जो भक्त महादेवाची पूजा करतो आणि विधीनुसार व्रत करतो त्याच्यावर महादेव लवकर प्रसन्न होतात आणि त्याची मनोकामना पूर्ण होते अशी मान्यता आहे. शास्त्रानुसार दूध हे सात्विक मानलं जातं. मान्यता आहे की शिवलिंगावर दूध चढवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीने पाचशे साठ लिटर महाप्रसाद म्हणून दुधाचे वाटप करण्यात आले. अनेक ठिकाणचे शिवभक्त येऊन या ठिकाणी भरभरून दुधाचा प्रसाद घेऊन जातात अशी प्रतिक्रिया यावेळी राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव यांनी दिली. यावेळी शिवभक्तांनी हर हर महादेव, जय भोलेनाथ अशा घोषणा दिल्याने अवघा परिसर शिवमय झाला होता. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील शिवभक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. इच्छा भगवंताची संस्थेचे संस्थापक लक्ष्मण मामा जाधव यांच्या नेतृत्वाखाली महाशिवरात्रीनिमित्त एवढ्या मोठ्या प्रमाणात दूध वाटप कार्यक्रम आजतागायत सुरू असल्याचे देखील यावेळी किसन जाधव म्हणाले. सदर दूध वाटप प्रसंगी इच्छा भगवंताची परिवाराचे पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले.
इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सालाबादाप्रमाणे यंदाच्याही वर्षी रेल्वे स्टेशन या परिसरामध्ये महाशिवरात्रीचा उत्सवाच्या निमित्तानं संस्थेचे संस्थापक माझे पिताश्री श्री लक्ष्मण मामा जाधव, मंडळाचे मार्गदर्शक नगरसेवक नागेशअण्णा गायकवाड, मामा गायकवाड, अंबादास काका जाधव, अंबादासभाऊ गायकवाड आणि इच्छा भगवंताची संस्थेचे अनिलदादा जाधव आणि संस्थेचे सर्व सभासद, सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून दरवर्षी या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्तानं म- महादेवाचं प्रतिकात्मक म्हणून दूध वाटपाचा कार्यक्रम संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी केला जातो. यंदाच्या वर्षी देखील जवळपास पाचशे साठ लिटर दुधाचं महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी होत आहे. आणि आज आठ मार्च महिला दिन देखील आहे. महिला दिनानिमित्त देखील मी ईशा भगवंताच्या संस्थेच्या वतीनं सर्व माता भगिनींना नमन करतो आणि सर्वांनाच महिला दिनाच्या पण शुभेच्छा देतो आणि महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.